इयत्ता दुसरी बालभारती kavita. आणि या सुंदर अशा कवितेचं नाव आहे देवा तुझे किती. कवितेचं एक एक कडवं आपण सुरुवातीला पाहणार आहोत आणि सगळ्यात शेवटी संपूर्ण kavita सुंदर चालीसह गाणार आहोत. पाहूया. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. पुढील छानसं कडवं आहे. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे. पुढील हे कडवं गाऊया. सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती. अरे वा, खूप गोड छान चित्र दिसतंय. तशाच सुंदर ओळी गाऊया. सुंदर वेलींची सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी. चला आता आपण ही सुंदर अशी kavita छान चालीसह छान आवाजामध्ये गाणार आहात. देवा तुझे किती. आणि हो, ही एक सुंदर प्रार्थना पण आहे बरं का. छान. देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे. सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती. सुंदर वेलींची सुंदर फुले तशी आम्ही मुले देवा तुझी, तशी आम्ही मुले देवा तुझी, तशी आम्ही मुले देवा तुझी. काय आवडली प्रार्थना kavita? अरे वा, तर नक्कीच आपण ऐकूयात आणि छान गाऊयात. पहा, आपल्याजवळ पुस्तक नसेल तरी सुद्धा यामध्ये पाहून आपण ऐकून गाऊ शकता बरं का. आणि हो, साभिनय जर ही प्रार्थना ही kavita गायची असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ज्यामध्ये माझ्या विद्यार्थ्यांनी ही साभिनय kavita सादर केलेली आहे. आपण नक्कीच पाहणार आहात. हे सुंदर गीत सुंदर चालीसह ऐका आणि इतरांना सुद्धा गाऊन दाखवा. चला तर पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन पाठासह आपण पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद.